नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण योजनेबद्दल बोलणार आहोत जी मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप उपयुक्त आहे. ही योजना म्हणजेच सुकन्या समृद्धी योजना. चला जाणून घेऊया या योजनेचे फायदे आणि ती कशा प्रकारे आपल्या मुलींसाठी सर्वोत्तम गुंतवणूक ठरू शकते. चला तर व्हिडिओला सुरू करूयात, पण त्यापूर्वी जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरू करूयात. सुकन्या समृद्धी योजना ही भारत सरकारने 2015 मध्ये सुरू केलेली योजना आहे. ही मुलींसाठी बचत योजना आहे. या योजनेमध्ये मुलींच्या भविष्यासाठी त्यांचे पालक पैसे जमा करू शकतात, जे पुढे मुलींच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी उपयुक्त येणार आहेत. सुकन्या समृद्धी योजना ही 10 वर्षाखालील मुलींसाठी बचत योजना आहे. या योजनेमध्ये एका कुटुंबातील 2 मुलींना लाभ घेता येतो. पण जर असं झालं की पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेस एक मुलगी झाली आणि दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस 2 मुली झाल्या तर तिन्ही मुलींना लाभ घेता येईल. आता आपण सुकन्या समृद्धी योजनेचे फायदे जाणून घेऊयात. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये सर्वाधिक व्याज मिळतं. इतर बचत योजनांपेक्षा सर्वाधिक व्याज हे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये मिळतं. सध्याचे व्याजदर जर आपण पाहिला तर सध्याचे व्याजदर हे 8.2% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. सुकन्या समृद्धी योजनेचे व्याजदर हे गव्हर्नमेंटकडून ठरवलं जातं. मग प्रत्येक तिमाहीमध्ये बदल सुद्धा केला जाऊ शकतो. एखाद्या वेळेस कॉन्स्टंट राहील तर एखाद्या वेळेस जेव्हा गव्हर्नमेंटला वाटेल तेव्हा चेंज सुद्धा या योजनेच्या व्याजदरामध्ये करू शकतात. सुकन्या समृद्धी योजनेचा दुसरा फायदा म्हणजेच टॅक्स बेनिफिट, म्हणजे आपल्याला कर लाभ इथं मिळतो. जी आपण अमाऊंट डिपॉझिट करणार आहोत तर ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये सुद्धा आपण टॅक्स डिडक्शन घेऊ शकतो. इन्कम टॅक्स ॲक्ट 1961 80C अंतर्गत आपल्याला याच्यामध्ये टॅक्स डिडक्शन घेता येतं. तसंच जे आपल्याला व्याज मिळणार आहे ते सुद्धा टॅक्स फ्री असणार आहे. त्यानंतर जी मॅच्युरिटी नंतर अमाऊंट आपल्याला मिळणार आहे ती सुद्धा टॅक्स फ्री असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला टॅक्स लाभ मिळणार आहे. या योजनेमध्ये आपल्याला कमीत कमी रक्कम जमा करता येते, तसंच आपल्याला जास्तीत जास्त रक्कम किती जमा करता येईल त्याच्याबद्दल आज आपण समजून घेऊयात. जे अफोर्डेबल अमाऊंट आहे सगळ्यांसाठी, सर्वसामान्य व्यक्ती या योजनेमध्ये बचत करू शकतात. जे कमीत कमी रक्कम आपल्याला एका आर्थिक वर्षामध्ये जमा करायचे ती 250 रुपये आहे. 250 रुपये आपल्याला इथं कमीत कमी रक्कम जमा करता येते. तसंच जास्तीत जास्त जर आपल्याला रक्कम जमा करायची असेल तर या योजनेमध्ये एका आर्थिक वर्षामध्ये 1.5 लाख रुपये जमा करता येतात. सुकन्या समृद्धी योजनेमधून आपल्याला मुदतपूर्वी सुद्धा रक्कम काढता येते, जसं मुलीच्या उच्च शिक्षणासाठी किंवा मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्याला जमा रकमेच्या 50% रक्कम काढता येते. जे काही लवकर होईल, दहावी पूर्ण होईल किंवा मुलीला 18 वर्ष पूर्ण होतील तेव्हा आपल्याला रक्कम 50, जे जमा रक्कम असेल त्याच्या 50% रक्कम काढता येते. सुकन्या समृद्धी योजना अकाउंट आपल्याला बंद कधी करता येईल त्याच्याबद्दल आपण डिस्कस करूयात. मुलीला 18 वर्ष पूर्ण असतील आणि त्याच्यानंतर लग्न झालं असेल तर अकाउंट आपल्याला हे बंद करता येतं. त्याच्यानंतर जर 21 वर्ष पूर्ण झाले असतील अकाउंटला तर हे अकाउंट बंद करता येतं, कारण जो कालावधी आहे योजनेचा तो 21 वर्षांचा आहे. अकाउंट ओपन केल्यापासून 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर हे आपल्याला अकाउंट बंद करता येतं. सुकन्या समृद्धी योजना अकाउंट काही कंडिशनमध्ये मुदतपूर्वी सुद्धा बंद केलं जाऊ शकतं, जसं अकाउंट होल्डरची डेथ, त्यानंतर मग पालकांचा मृत्यू किंवा लाईफ थ्रेटनिंग डिसीज म्हणजे असा आजार ज्याच्यामध्ये अकाउंट होल्डरची डेथ होऊ शकते, तर या कंडिशनमध्ये मुदतपूर्वी सुद्धा खातं बंद केलं जाऊ शकतं. मुदतपूर्वी खातं बंद करण्याची वेळ कुणावर येऊ नये, पण इन केस जर असं काही घडलं, अशी काही वेळ आली, कारण की वेळ सांगून येत नाही, तर असं काही घडलं तर या कंडिशनमध्ये खातं बंद केलं जाऊ शकतं. पुढचा फायदा म्हणजेच एका बँकमधून दुसऱ्या बँकमध्ये हे अकाउंट ट्रान्सफरसुद्धा केलं जाऊ शकतं.
तुमचं जर दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर असेल, समजा पोस्ट ऑफिसमध्ये असेल, जर तुम्हाला दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर तुम्ही ट्रान्सफरसुद्धा करू शकता. तर हे होते सुकन्या समृद्धी योजनेचे काही महत्त्वपूर्ण फायदे. आता आपल्याला हे खातं कुठे उघडता येईल त्याच्याबद्दल आता समजून घेऊयात. ज्या ऑथोराइज बँक आहेत, अधिकृत बँक आहेत, त्यांच्याकडे आपल्याला खातं उघडता येईल. तसंच पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आपल्याला सुकन्या समृद्धी योजना अकाउंट ओपन करता येतं. खातं उघडण्यासाठी आपल्याला काही कागदपत्रांची आवश्यकता लागेल, जसं पालकांचे कागदपत्र पाहिजेत, जसं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्यानंतर मुलीचे कागदपत्र पाहिजे, जसं बर्थ सर्टिफिकेट असेल, आधार कार्ड असेल, हे डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक असणार आहेत खातं उघडण्यासाठी. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटोसुद्धा लागणार आहेत. तर तुम्हाला तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी बचत करायची असेल तर तुम्ही आजच जाऊन सुकन्या समृद्धी योजना अकाउंट ओपन करू शकता. तुम्ही जवळच्या बँकेत जाऊन किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन हे अकाउंट ओपन करू शकता. तर I hope या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.